150 कोटी लोकसंख्येचा देश चालवणं इतकं सोपं नाही. 13-14 कोटीचं राज्य चालवणं हे सुद्धा आता सोपं राहिलेलं नाही. एका गावामध्ये सहमती तयार होत नाही ग्रामपंचायतीमध्ये, एका नगरपंचायतीत सहमतीनं कारभार चालत नाही, एका नगरपालिकेत चालत नाही, महानगरपालिकेची धड 10 दिशेला 10 तोंडं असतात. तर अशा वेळेला one nation one इलेक्शनचा कार्यक्रम आपल्या अंगलट येऊ नये याचीच काळजी घेणं आवश्यक आहे. आणि यासाठी प्रत्येक भारतीयाला हे पटवून देणं आवश्यक आहे वरिष्ठ पातळीवरनं की हे तुमचं आहे. आज देशभरामध्ये one nation one election म्हणजेच एक देश एक निवडणूक या विषयाची खूप चर्चा सुरू आहे. हा विषय नेमका कशा पद्धतीने आला हे तर सर्वांना माहीतच आहे. काही दिवसांपूर्वी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एका मोठ्या समितीची नियुक्ती करण्यात आली होती. या समितीने बहुतेक सगळ्या राज्यांशी चर्चा केली आणि आपला अहवाल बनवला. तो अहवाल काल केंद्रीय मंत्रिमंडळाने स्वीकृत केला आणि एक प्रक्रिया सुरू केली. ही प्रक्रिया खूप मोठी आहे. ही एका दिवसात एका महिन्यात होणारी प्रक्रिया नव्हे, कारण याला देशातल्या अनेक राज्यांचं समर्थन आवश्यक आहे. त्याचबरोबर साध्या बहुमताने लोकसभा किंवा राज्यसभेने याबद्दलचे कायदे करून ते पास होत नाही. त्याला विरोधी पक्षांच्या सहकार्याची गरज आहे आणि विरोधी पक्षांचं मन वळवण्यासाठी 3 केंद्रीय मंत्री यांची एक समिती बनवली जाणार आहे आणि ती समिती विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून त्यांची सहमती मिळवणार आहे. त्यामुळे हा विषय काल जरी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्य झाला तरी तो प्रत्यक्षात यायला काही कालावधी निश्चित लागणार आहे. पण मुळात चर्चा सुरू आहे की हा विषय आवश्यक आहे का, यातून काय साध्य होणार आहे आणि याची खरंच आत्ता गरज आहे का. याला दोन पैलू आहेत. एक, सततच्या निवडणुकांमुळं लोकही वैतागलेले असतात, कारण विधानसभा लोकसभा वेगळ्या होतात आपल्याकडे, त्यानंतर मध्येच महानगरपालिकांच्या निवडणुका वेगळ्या होतात, बरं त्यासुद्धा एकाच वेळी होत नाहीत महाराष्ट्रामध्ये. पुन्हा नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुकांचे कार्यक्रम वेगवेगळे आहेत. बरं त्यात असं आहे की एखादा महसुली विभाग असेल, समजा पुणे विभाग आहे, तर तिथे काही जिल्ह्यांमध्ये निवडणूक असते, काही जिल्ह्यांमध्ये नसते. मराठवाड्यात तसंच आहे, छत्रपती संभाजीनगर भागामध्ये तिथं काही ठिकाणी निवडणूक असते, काही ठिकाणी नसते. विदर्भात तसंच आहे. त्यामुळे होतं काय की सतत आचारसंहितेचा अंमल सुरू असतो. आता कुठली आहे तर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे, आता कुठली आहे तर विधान परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघाची निवडणूक आहे, आता कुठली आहे तर नगरपालिकांची आहे, मग कुठली आहे तर ग्रामपंचायतीची आहे. यामुळे होतं काय की प्रशासनावर त्याचा खूप मोठा परिणाम होतो. एकतर अधिकाऱ्यांची संख्या खूप आपल्याकडे मर्यादित आहे, ते निवडणुकीसाठी लागतात, शिवाय कार्यालयांमध्ये कामच होत नाहीत, कार्यालय ओस पडलेली असतात आणि आचारसंहितेमध्ये लोकानुनयाच्या घोषणा आणि लोकानुनयाची कामं ही केलीच जात नाहीत आणि काहींना ही जणू काही पर्वणीच वाटते. आला कोणी की सरळ परत पाठवून द्यायचं, हे आचारसंहितेत बसतं, हे काम होत नाही. मुळात आचारसंहिता नेमकी कशाला लागू होते आणि कशाला होत नाही याचंही लोकशिक्षण आपण पुरेशा क्षमतेने देऊ शकलेलं नाही. त्यामुळं आचारसंहिता जणू काही एखादा कायदा आहे आणि त्या कायद्याचा भंग केल्याबरोबर जेलमध्येच जावं लागणार आहे अशी एक मानसिकता तयार करून ठेवलेली आहे. आचारसंहिता हा कायदा नव्हे, ही एक संहिता आहे, हा ड्राफ्ट आहे.
एक सामान्य किमान पथ्य पाळण्याची यामध्ये अपेक्षा आहे. परंतु प्रत्येक गोष्ट आचारसंहितेच्या काळात बसवत गेल्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची त्याबद्दलची एक चीड आहे की काही आलं की निवडणूक येते, निवडणूक आली की आचारसंहिता येते आणि किमान 2 महिने सरकारी कार्यालयांमध्ये, कचेऱ्यांमध्ये काही कामं केली जात नाहीत. त्यामुळे सामान्यांची मोठी फरफट होते. हा एक त्याचा पैलू आहे. दुसरा पैलू फार महत्त्वाचा आहे, ते म्हणजे एकाच वेळी निवडणुका आपण घेऊ शकतो का? निवडणुका घेण्याची आपली क्षमता आहे का? आज मुळात असं आहे की आपला देश 1947 साली अस्तित्वात आल्यानंतर लोकशाहीची व्यवस्था ही दर वर्षांनी प्रगल्भ व्हायला हवी होती. समाजातल्या तळागाळातल्या लोकांपासून ते वरिष्ठ पातळीवरच्या लोकांपर्यंत सर्वांना हे पटवणं आवश्यक होतं की निवडणूक हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही निवडून द्यायचं आहे तुमचं सरकार, आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये सहभाग नाही घेतला तर पुन्हा तुम्हाला तक्रार करण्याची जागा राहणार नाही. हे करण्यासाठी खूप मोठं लोकशिक्षण आवश्यक आहे. आजही आपल्याकडे, आपण लोकसभेचं जरी साधं उदाहरण घेतलं तरी आपल्याकडे 70% मतदान देशपातळीवर होत नाही. 70%च्या पुढं तर कधी जातही नाही. म्हणजेच याचा अर्थ असा की 100 कोटी लोकसंख्या जर देशाची गृहीत धरली तर आजही 30 कोटीच्या आसपास लोक मतदानाला जातच नाहीत. राज्य पातळीवर सुद्धा समाधानकारक चित्र नाही. म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी की गडचिरोलीसारखा आदिवासी बहुल जिल्हा एकीकडे 72-73% मतदान करतो, पण मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये हे मतदानाचं प्रमाण अवघं 42%, 45%, म्हणजे दर 100 माणसामागे 40 ते 42 किंवा 45 लोकं फार फार तर मतदान करतात. मग बाकीचे 55 लोकं, बाकीचे 58 लोकं काय करतात? त्यांना तक्रार करण्याचा खरंच अधिकार उरतो का की ही व्यवस्था बरोबर नाही, हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे? तर अशा वेळी लोकांचं मत बदलवणं, लोकशाही प्रक्रियेमध्ये त्यांच्या मतदानाची किंमत त्यांना समजावून सांगणं आणि त्यांना मतदान करण्यास भाग पाडणं हा महत्त्वाचा भाग आहे. अजूनही आपला हा टप्पा लोकशिक्षणाचा संपलेला नाही. दुसरी गोष्ट अशी की आजही निवडणूक होत असताना आचारसंहितेचा अतिरेक तर आहेच आहे, कामं तर लोकांची होत नाहीतच, पण शिवाय अधिकाऱ्यांचाही सहभाग तितका म्हणावा तसा मनापासून नाही. अनेक विभागातले अधिकारी हायकोर्टात जातात, आमची नियुक्ती रद्द करा म्हणून सांगतात, आम्हाला निवडणूक प्रक्रियेपासून दूर ठेवा म्हणतात. मग ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी काय विदेशातनं माणसं मागवायची का आपण? अडचणी प्रत्येकाच्या आहेत. लोकशाहीचा हा उत्सव जर आपल्याला नीट पार पाडायचा असेल तर या उत्सवामध्ये सर्वांचं मनापासून सहकार्य आवश्यक आहे. आज जर कर्मचारी पुरेशा संख्येने मिळत नाहीत, आपल्याला खाजगी संस्थांमधले कर्मचारी घ्यावे लागायला लागलेत, मतदानाच्या प्रक्रियेमध्ये त्यांचा सहभाग घ्यावा लागतोय व्यवस्थापनासाठी. आज लोकांना आपल्याला वारंवार आग्रह करावा लागतो की मतदानाला या. याचा अर्थ असा की लोकशाही परिपक्व व्हायला आणखी काही कालावधी लागणार आहे, ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही.
तिसरी गोष्ट अशी की निवडणुकांचा कार्यक्रम आपण नक्कीच एकाच वेळी घेऊ शकतो का? कारण त्यासाठी सुद्धा आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक, आज लोकसभेचं मतदान घ्यायचं म्हटलं तर एका लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपल्याला 5-5 प्रकारचे निरीक्षक लागतात आणि निरीक्षक कोण असतात? IAS अधिकारी, IPS अधिकारी, IRS म्हणजे इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस, भारतीय महसूल सेवा याचे अधिकारी, कारण पैशाचे व्यवहार त्यांना तपासायचे असतात. आयकर विभाग बरंच मोठी कामगिरी बजावतो. पोलीस हवे असतात आपल्याला, आपल्याला सुरक्षा यंत्रणा हव्या असतात. ह्या सगळ्या यंत्रणा आपल्याला देश पातळीवर एकाच वेळी उपलब्ध करून घेणं शक्य आहे का? शक्यच नाही. याचं कारण आपण लोकसभेची निवडणूक जर 7 टप्प्यामध्ये घेत असू तर one nation one इलेक्शनच्या प्रोग्राममध्ये आपल्याला हे सगळं एकाच वेळी करणं शक्य आहे कसं काय? कारण आत्ता महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक जेव्हा हरियाणाबरोबर ऑक्टोबरमध्ये होणं अपेक्षित होतं, त्याचवेळी निवडणूक आयोगानं असं सांगितलं, एकीकडे महाराष्ट्रामध्ये सणवार खूप आहेत त्याच्यामुळे, आणि दुसरी गोष्ट अशी की जम्मू काश्मीरमध्ये आम्हाला निवडणुका घ्यायच्या तेव्हा सुरक्षा व्यवस्था तिथे खूप लागणार आहे आणि एकाच वेळी तिकडे सुरक्षा व्यवस्था लागणार असताना महाराष्ट्राच्या निवडणुकांसाठी पुरेसा बंदोबस्त देता येणार नाही. जर आपण दोन राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर व्यवस्थापनामध्ये आपल्या इतक्या त्रुटी आणि उणिवा आहेत तर आपण एकाच वेळी निवडणूक कशी काय घेऊ शकू? हा पण एक साधा प्रश्न आहे. याची तयारी आपली कधी पूर्ण होईल? ही तयारी कधी पूर्ण होईल याचं उत्तर हे सरकारकडं आहे. कारण लोकशाहीची जाणीव जोपर्यंत समृद्ध होत नाही, लोकशाही हा माझा उत्सव आहे असं तळागाळातल्या लोकांपासून मोठ्या उत्तुंग इमारतीमध्ये राहणाऱ्यांमध्ये, बंगल्यात राहणाऱ्या लोकांमध्ये जोपर्यंत हे पटवून सांगितलं जाणार नाही आणि लोक स्वेच्छेने कुठल्याही दबावाला बळी न पडता निर्भय आणि मुक्त वातावरणामध्ये हा माझा उत्सव आहे आणि मी हा व्यवस्थित पार पाडणार असं मानून जोपर्यंत पुढे येणार नाही तोपर्यंत ह्या निवडणुका शांततेत अतिशय चांगल्या पद्धतीने पारच पडू शकणार नाहीत, याच्यामधली टक्केवारी पण वाढू शकणार नाही. आज देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका 7 टप्प्यात, विधानसभेच्या निवडणुका जर वेगवेगळ्या घेण्याची वेळ येत असेल वेगवेगळ्या राज्यांच्या, तर उद्या आपण हे सगळा कार्यक्रम एकत्र घेऊ शकू का? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणखी एक महत्त्वाची बाब, घटनेमध्ये जेव्हा राजीव गांधी पंतप्रधान असताना महत्त्वाचा बदल करण्यात आला आणि 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती करून स्थानिक स्वराज्य संस्थांना स्वायत्तता देण्याच्या उद्देशाने महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांची निवडणुका घेण्यासाठी राज्यस्तरावर एक निवडणूक आयोग स्थापन करण्यात आला. महाराष्ट्रातही असा निवडणूक आयोग आहे. यांचं काम 5 वर्ष वेगवेगळ्या टप्प्यात ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांचे टप्प्याटप्प्यात कार्यक्रम घेत असतात. हे असं या आयोगाकडनं कधी झालं नाही की एकाच दिवशी महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायतींची निवडणूक झाली, एकाच दिवशी महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषदांची निवडणूक झाली, एकाच दिवशी महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिकांची निवडणूक झाली किंवा एकाच दिवशी सर्व नगरपंचायती आणि नगरपालिकांची निवडणूक झाली. म्हणजे यांनासुद्धा टप्प्याटप्प्याने हा निवडणूक कार्यक्रम घ्यावा लागतो. जर हा कार्यक्रम आपण एकाच दिवशी घेऊ शकत नसू तर मग लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका one nation one इलेक्शनच्या प्रोग्राम अंतर्गत आपण कशी घेऊ शकणार आहोत? बरं, विशेष म्हणजे 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती जेव्हा संसदेने पारित केली, पास केली, तेव्हा एक चॉईस राज्यांना दिला गेला होता की आत्ता या क्षणाला तुमच्या आहे त्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था बरखास्त करून टाका आणि एकाच दिवशी ती निवडणूक घ्या. त्यावेळच्या सरकारने असा निर्णय घेतला की नको नको, आम्हाला तसं नको, आम्ही ज्यावेळी मुदत संपेल त्या दिवशी आम्ही त्यांची निवडणूक लावू. का? तर त्यावेळी वेगवेगळ्या पक्षांची सत्ता वेगवेगळ्या नगरपालिका महानगरपालिकांमध्ये होती, त्यामुळे त्यांना एकाच दिवशी ते बरखास्त करणं शक्य झालं नाही. त्यासाठी राजकीय सहमती आली नाही, लोकांचा आक्षेप नव्हता, राजकीय सहमती प्रथम निर्माण करणं आवश्यक आहे. त्याचवेळी आपल्याला ग्रामपंचायतीसुद्धा राज्यभरातल्या सगळ्या बरखास्त करून एकाच दिवशी निवडणूक नाही घेता आली, जिल्हा परिषद नाही घेता आली. जर तेव्हापासून आजपर्यंत या क्षणापर्यंत जर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर एकाच दिवशी घेऊ शकत नसू तर मग one nation one इलेक्शनमध्ये आपण ही निवडणूक एकाच दिवशी कशी घेणार आहोत? महाराष्ट्रामध्ये का राजकीय सहमती निर्माण झाली नाही? का सर्वांनी मिळून असा निर्णय घेतला नाही की नको लोकांना सारखं सारखं मतदानाला घराच्या बाहेर काढण्याचं आवाहन करणं लागू नको, त्यांनाही त्यांची कामं असतात, त्यांनाही त्यांच्या काही सरकारकडनं अपेक्षा असतात. आपण त्यांना एकाच दिवशी निवडणुका देऊन सांगू, एकाच दिवशी तुमचे स्थानिक स्वराज्य संस्था निवडा, निर्वाचित करा आणि त्यांना कारभार करू द्या. नाही झालं तसं. जिल्ह्यातल्या एखाद दुसऱ्या नगरपालिकेत निवडणूक असते आणि दुसऱ्या त्याच जिल्ह्यामध्ये दुसऱ्या भागात नसते. आपण ही सहमती निर्माण करण्यामध्ये विशेषतः राजकीय पक्षांमध्ये आपण अपयशी ठरलो. त्यामुळं आज राज्यामध्ये प्रत्येक निवडणूक जर वेगळी होत असेल तर आपण एकाच दिवशी निवडणुकीचा कार्यक्रम कसं घेऊन घेणार आहोत? खरी सहमती राजकीय सहमती निर्माण करण्याची गरज आहे आणि जेव्हा राजकीय सहमती होईल तेव्हा ती लोकांची सहमती घ्यावी लागेल आणि हे घेणं हे प्रथम आवश्यक आहे. नाहीतर पुरेशा तयारी अभावी जर आपण हे one nation one इलेक्शनच्या कार्यक्रमाला जर सामोरं जायचं ठरवलं, यातनं अनेक गंभीर प्रश्न निर्माण होणार आहेत. यातून सुरक्षा व्यवस्था पुरेशी उपलब्ध होईल का? कर्मचारी वर्ग उपलब्ध होईल का निवडणुका घेण्यासाठी? लोकांची मानसिकता काय असेल? निवडणुका घेणंसुद्धा प्रचंड खर्चिक आहे, त्यासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च लागतो. लोकशाही चालवणं ही स्वस्त गोष्ट नाही. हे सगळं लोकशिक्षणाच्या माध्यमातून जोपर्यंत आपण लोकांना पटवून सांगणार नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये यश मिळणं इतकं सोपं राहिलेलं नाही. त्यामुळं लोकांना खऱ्या अर्थाने पारदर्शकपणे ह्या सर्व बाजू, हे सर्व पैलू समजावून सांगण्याची गरज आहे आणि त्याचा एक मोठा कार्यक्रम आपल्याला हाती घ्यावा लागेल. अन्यथा आपण घाईघाईत हा निर्णय घेतला तर याचे दुष्परिणामसुद्धा संभवतात. यातनं अनेक नवीन प्रश्न तयार होतील. 150 कोटी लोकसंख्येचा देश चालवणं इतकं सोपं नाही. 13-14 कोटीचं राज्य चालवणं हे सुद्धा आता सोपं राहिलेलं नाही. एका गावामध्ये सहमती तयार होत नाही ग्रामपंचायतीमध्ये, एका नगरपंचायतीत सहमतीनं कारभार चालत नाही, एका नगरपालिकेत चालत नाही, महानगरपालिकेची धड 10 दिशेला 10 तोंडं असतात. तर अशा वेळेला one nation one इलेक्शनचा कार्यक्रम आपल्या अंगलट येऊ नये याचीच काळजी घेणं आवश्यक आहे. आणि यासाठी प्रत्येक भारतीयाला हे पटवून देणं आवश्यक आहे वरिष्ठ पातळीवरनं की हे तुमचं आहे, हे तुम्ही अधिकारी आहात ह्याचे, तुम्ही तुमच्या पसंतीने ही व्यवस्था चालवायची आहे. परंतु दुर्दैवाने आज राजकीय पक्षाभिमुख सगळं चाललेलं असल्यामुळे आणि राजकीय पक्ष हेच जणू आम्हीच सर्व सर्वशक्तिमान आहोत आणि आम्ही ठरवू तीच देशाची दिशा असेल, राज्याची दिशा असेल, गावची दिशा असेल, राव करील ते गाव करील, हे दिवस आता संपलेले आहेत. तरी पण राजकीय पक्ष जर सगळं चालवणार असतील तर लोकांचा सहभाग पुरेसा मिळणार नाही. यासाठी त्याग आवश्यक आहे. तो त्याग करण्याची कुणाची तयारी आहे का? इथून सगळी सुरुवात आहे. तोपर्यंत विराम. नमस्कार.